मैं सुल्ताना बेगम बहादूर शाह जफर की बहू बोल रही हूँ। जैसे कि आजकल बहुत से सुनने में आ रहा है कि मुगल लुटेरे थे, एक भी मुगल बादशाहों का नाम लीजिए कि वो लूट के वो कहाँ ले गए। तो मीडिया वाले भी आते हैं तो मुझसे पूछते हैं मुगल लूट कर ले गए, मुगल लूट के। भैया ये जो सवाल उठता है तो मुगल कहाँ ले गए, एक भी मुगल का नाम बताएं। और आज भी जैसे लाल किला है, हुमायूं का मकबरा है, आगरे का ताजमहल है और फतेहपुर सीकरी है, आज भी इनमें से रेवेन्यू देती आई है हिंदुस्तान को। और जो ब्रिटिश गवर्नमेंट यहाँ से लाल किले का जो शीश महल था उसमें से सब कुछ लेकर चली गई और कोहिनूर यहाँ से चला गया, तो उसके बारे में कोई क्यों नहीं वो उठाते बात कि अंग्रेज यहाँ से लूट के ले गए, अंग्रेज लूट कर ले गए। मुगल जो थे वो मुसलमान थे, इन लोगों को बदनाम करो तो एक भी बादशाह का नाम बता दें तो मैं उसको तस्लीम कर लूंगी। आप लोगों को शर्म नहीं आती है कि अंग्रेज का गुण गाते हुए कि अंग्रेजों ने क्या नहीं किया, हर एक के ऊपर जुल्म किया। आज जालियांवाला बाग भूल गए, जो औरतें बच्चे ले लेकर कुएं में कूद गई, बहुत से मर्द कूद गए, एक जल्लाद की तरह उन्होंने काम किया और उनका आप लोग शुक्रिया अदा करते हैं, उनका वाहवाही करते हैं। आप लोगों को शर्म नहीं आती है?
Chhaava चित्रपटाचा जवळपास दुसरा आठवडा संपत आलेला आहे आणि हा चित्रपट आता देखील चित्रपटगृहामध्ये चांगल्या पद्धतीत चालत आहे, चांगली कमाई करत आहे. मित्रांनो, या चित्रपटामध्ये जे काही छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवन चरित्र आणि त्याग दाखवला आहे, यामुळे संपूर्ण मराठी मनामध्ये किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी लहर आहे. तेच या चित्रपटामधील दृश्यामुळे वाद देखील निर्माण होतोय. मध्यंतरीच शिर्के फॅमिलीने शिर्केंना बदनाम केलं म्हणून प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या पद्धतीमध्ये पावले उचलली. त्याचबरोबर आता एक नवीन व्हिडिओ बहादूर शाह जफर यांची सून सुलताना बेगम यांचा देखील व्हिडिओ समोर आला आहे. त्यांनी सांगितलं आहे की अशा पद्धतीची मूव्ही आली म्हणजेच हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये वाद देखील निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, बॉलिवूडने नेहमीच इतिहासावरील मूव्ही बनवलेले आहेत आणि ते मूव्ही काल्पनिक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. परंतु यामध्ये त्यांनी मुघलांवरती जे काही मूव्ही बनवलेले आहेत त्यांचा इतिहास देखील त्यामध्ये दाखवलेला आहे. यामध्ये दोन्ही धर्मामध्ये किंवा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणतंही वक्तव्य कोणीही इथे करू नये. मित्रांनो, ही देखील एक इतिहासावरील मूव्ही आहे. 300-350 वर्षापूर्वी हा इतिहास घडून गेलेला आहे. त्यामुळे या इतिहासावरील किंवा इतिहास संशोधकावरील किंवा इतिहास संशोधक ज्या पद्धतीने वक्तव्य करतात ते वक्तव्य किंवा मूव्हीमधील एखाद्या सीनबाबत कुठल्याही समाजाने, कुठल्याही व्यक्तीने व्यक्तिशः या सर्व गोष्टी घेऊ नयेत असं या व्हिडिओमधून मी सांगतो. परंतु मित्रांनो, अशा प्रकारची इतिहासातील मूव्ही दाखवणे हे देखील एक तारेवरचे कसरतीचं काम असतं. यामध्ये उत्तेकरांनी किंवा चित्रपट निर्मात्याने जे धाडस दाखवले आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे, कारण की इतिहासावरील बरेच पुस्तके अवेलेबल असतात. प्रत्येक पुस्तकामध्ये वेगवेगळा संदर्भ असतो आणि त्या संदर्भावरचा अभ्यास करून अशा पद्धतीची मूव्ही शेवटी बनवावी लागते. त्यामुळे संबंधित मूव्ही ही छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदानाची मूव्ही आहे. त्यांच्या परित्यागाची, त्यांच्या देशभक्तीची, मातीच्या प्रेमाची ही मूव्ही आहे. त्यामुळे संबंधित मूव्हीतून कुठलाही चुकीचा मेसेज समाजामध्ये जाऊ नये आणि कुठल्याही धर्माने किंवा समाजाने या मूव्हीमधून चुकीचा मेसेज घेऊ नये. धन्यवाद.